बघा, 10 शिक्षकांचं सरासरी वय 40 वर्ष, त्यातील एक शिक्षक सेवानिवृत्त झाला आणि 25 वर्षाचा नवीन शिक्षक सामील झाला, त्यामुळे सरासरी वय हे 3 वर्षांनी कमी झालं. तर सेवानिवृत्त शिक्षकाचं वय किती असा प्रश्न खुलासेवार समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. मित्रांनो लक्ष द्या, सेवानिवृत्त शिक्षकाचं वय किती असा प्रश्न. सेवानिवृत्त शिक्षकाचं वय यक्स वर्ष असं गृहीत धरू. या गणिताची केवळ मांडणी लक्षात घ्या. सरासरी या घटकावरील हा प्रश्न आहे. मित्रांनो, सरासरीतील बदल बराबर इथं वजनातील बदल भागीला एकूण जण म्हणा किंवा एकूण काय मेंबर म्हणा. लक्षात घ्या, इथं 10 शिक्षकांचं सरासरी वय 40 वर्ष असं गणित म्हणते. एक शिक्षक सेवानिवृत्त झाला आणि 25 वर्षाचा नवीन शिक्षक सामील झाला, त्यामुळं सरासरीमध्ये काय बदल झाला तर सरासरी वय हे 3 वर्षांनी कमी झालं. म्हणजे सरासरीतील बदल या रकान्यामध्ये 3, इथं बराबर वजनातील बदल काय, सरासरी वय 3 वर्षांनी कमी झालं याचा अर्थ सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाचं वय नवीन आलेल्या शिक्षकापेक्षा कमी आहे. तुमच्या गणित लक्षात आलं का? म्हणून वजनातील बदल या प्रकरणामध्ये अंशस्थानी सेवानिवृत्त शिक्षकाचं वय यक्स वर्ष यामधून वजा नवीन आलेला जो शिक्षक आहे त्याचं वय इथं दर्शवलं 25.
म्हणजे अंशातील ही मांडणी एक्स वजा 25 भागीला या टीम मध्ये एकूण शिक्षक आहेत 10, म्हणून एकूण युनिट अर्थात हे 10 जण भागीला, आता लेकरांनो हे 10 3 कडे येताना गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. इकडं एक्स वजा 25, आता लक्ष द्या, हा गुणाकार 30 बराबर एक्स वजा 25, या वजा 25 ला इकडं घ्या म्हणजे 30 अधिक 25 समोर राहतात एकटे एक्स, वजा 25 इकडं 30 कडे येताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि 30 आणि 25 यांची बेरीज किती हो, 55 वर्ष ही किंमत आली एक्सची. याचा अर्थ मित्रांनो दिलेले सर्व पर्याय चुकीचे आहेत. याचा अर्थ सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकाचं वय हे एकूण मित्रांनो 55 वर्ष एवढे असेल. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, शिक्षक सेवानिवृत्त झाला, त्याचं वय 25, 27, 27.5, 25.5 वर्ष. ही कल्पना डोक्यात बसण्याजोगी आहे का? किती हाडकुळा असू द्या मित्रांनो, तिसऱ्या चौथ्या वर्गात जे लेकरं आहेत, दुसऱ्या तिसऱ्या वर्गात जे लेकरं आहेत त्यांचं वजन आम्ही मोजतो, वजन उंची प्रति महिन्याला. लक्षात घ्या, तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं, मग तो मुलगा असो मुलगी असो, वजन 25 किलो किमान मिनिमम भरते. मग हा सेवानिवृत्त झालेला शिक्षक, त्याचं वय 25, 27.5, 25.5, 27, 25 कसं असू शकते? म्हणून दिलेले सर्व ऑप्शन मला हे म्हणायचं चुकीचे आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकाचं वय किती? 55 वर्ष. हे उत्तर परफेक्टली बरोबर आहे. लक्षात घ्या, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये दर्शवलेलं नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता माझ्या ह्या नंबरवर विचारा. त्या प्रश्नांचं तात्काळ निरसन करणं मला सोपं होईल. ओके.